VikasHindiVidyalaya व कनिष्ठ महाविद्यालयात आमदार प्राध्यापक श्री RajuBhauTodsam यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. टीचर्स एज्युकेशन सोसायटी द्वारा संचालित VikasHindiVidyalaya व कनिष्ठ महाविद्यालय येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला आर्णी केळापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री RajuBhauTodsam यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या शुभहस्ते विद्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सचिव श्री आनंदभाऊ वैद्य आणि विद्यालयाच्या प्राचार्या सौ अनुश्री वैद्य मॅडम यांची विशेष उपस्थिती होती. ध्वजारोहणानंतर आमदार तोडसाम यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना देशाच्या प्रगतीत तरुणांचे योगदान महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमाला विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीतांनी आणि घोषणांनी विद्यालयाचा परिसर दुमदुमून गेला होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.